रामकृष्ण हरी. अनिल सावंत अध्यात्मिक कथा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ज्या पवित्र ठिकाणी प्रवचन करणार आहोत ते ठिकाण आहे लिंब येथील कृष्णा नदीच्या तीरावर असणारं हे गणपतीचं मंदिर. तुम्ही पाठीमागं पाहत असाल, हे स्वयंभू मंदिर आहे आणि स्थानिक लोकांनी इथं जीर्णोद्धारसुद्धा केलेला आहे. त्याच्या पाठीमागं दिसते ती धर्मशाळा आहे आणि पुढं माझ्या पुढं इथं हत्तीचं शिल्प असलेलं एक दगडी दगडामध्ये कोरलेलं हत्तीचं शिल्प आहे आणि त्या हत्तीच्या शिल्पामुळं इथं हत्तीघाट हे नाव संबोधलं जातं. इथं या इथं जवळ कृष्णा नदीवर इथं एक मोठा ढोह होता आणि हत्ती घाटावला ढोह त्याला असं म्हणलं जात होतं की महाराजांच्या वेळीला महाराजांचे हत्ती सातारवरून इथं डुंबण्यासाठी आणले जात होते, म्हणून त्याला हत्तीघाट हे नाव पडलं. अशी जुनी परंपरा असलेलं हे लिंब गाव आहे आणि आपण पाठीमागं पाहत आहे ते गणपतीचं मंदिर आहे. अशा पवित्र अशा ठिकाणी आपलं आजचं प्रवचन होतं आहे आणि आजची आपल्या प्रवचनासाठी घेतलेला अभंग संतश्रेष्ठ निळोबाराय यांचा आहे. संतश्रेष्ठ निळोबाराय यांचा आहे. अभंग असा आहे, अभंग गोड आणि छानसा अभंग आहे, सोप्या भाषेमध्ये समजेल असा आहे. धन्य झाली कृपा केली, भेटी दिली अवचिती, सांभाळले तुम्ही संती, केल्या आरती परिपूर्णी. मी तो तो दिन तुमचा रंक, घातली भीक अभयाची, निळा म्हणेन भेने आता, सन्मुख येता कळीकाळ. सोपा असा भावार्थ असलेला हा अभंग आहे. संतश्रेष्ठ निळोबाराय यांचा हा अभंग आहे आणि या अभंगाद्वारे त्यांनी त्यांना जी तुकाराम महाराजांनी जी प्रचिती दिली किंवा आशीर्वाद दिला त्याचं त्या या अभंगामध्ये उल्लेख करतात, भक्तीचं महात्म्य सांगतात. असा सोपा असणारा असा अभंग संतश्रेष्ठ निळोबाराय यांचा आहे आणि आजचा आपली चरित्र कथासुद्धा संतश्रेष्ठ निळोबाराय यांचीच आहे. संत निळोबाराय हे संत पंचायतींमधील पाचवे संत आहेत. ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम आणि संत निळोबाराय हे पाच संतांचे असलेले पंचायतीमधले पाचव्या नंबरचे संत आहेत संत निळोबाराय. त्यांचं चरित्र आपण आज अभ्यासणार आहोत. निळोबारायांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिरूर शिरूरचा आहे आणि या शिरूरमध्ये ब्राह्मण कुटुंबामध्ये मुकुंद पंत आणि लक्ष्मीबाई यांच्या पोटी निळोबारायांचा जन्म झालेला आहे. बरेच दिवस किंवा बरेच वर्ष मूल बाळ होत नव्हतं, त्यावेळेला मुकुंद पंतांनी एक भगवंताला रामलिंगाला विनवणी केली आणि त्यांनी सांगितले की तुझी सेवा अपूर्ण होता कामा नये, तुझी सेवा बंद पडता कामा नये, म्हणून आमच्या पोटी एखादं पुत्ररत्न प्राप्त करून दे भगवंता. त्याला भगवंतानं हाक ऐकली आणि त्यांच्या पोटी निळोबारायांचा जन्म झाला. त्यांचं नाव निळकंठ ठेवलं, परंतु निळोबाराय सर्व म्हणू लागले. आणि हे मुकुंदपंत कुलकर्णी पद होते. त्यांच्याकडं गावामधलं कुलकर्णी पंत होतं, कुलकर्णीचं पद होतं. पहिल्या काळामध्ये कुलकर्णी पाटील असायचे. सगळ्या दप्तराचा बोजा त्यांच्यावर होता. पहिल्यापासून त्यांच्या घराण्याची परंपरा अशी होती की कुलकर्णी पद त्यांच्याकडेच होतं. आणि निळोबारायांना निळोबारायांना लहानपणापासून भक्तीचं महत्त्व होतं, आईवडिलांची पुण्याई होती. आणि निळोबाराय काय करायला, लहानपणापासून त्या भक्तीमध्ये आणि प्रपंचामध्ये एक जोड चांगली मिळाली होती आणि सेवा करत होते. तिथंच शिरूरमध्ये रामलिंग नावाचं एक जवळच ठिकाण आहे आणि ते प्रभू रामचंद्रांनी स्वतः शिवलिंगाची स्थापना केली. त्या नावाला म्हणलं जातं रामलिंग. रामलिंगाच्या मंदिरामध्ये निळोबाराय आपल्या वडिलांची परंपरा राखत लहानपणापासून जात होते, पूजा अर्चा करत होते. हळूहळू वय वाढू लागलं. त्यानंतर मैनाबाई नावाच्या एका मुलीशी निळोबारायांचं लग्न झालं. प्रपंच सुरू झाला आणि इतके व्यक्ती म्हणजे व्यस्त झाले निळोबाराय आपल्या भक्तीमध्ये आणि आपल्या कुलकर्णी पदावर. परंतु काय व्हायला लागलं, भक्ती करत असताना जरा अडसर होऊ लागला कुलकर्णी पदाचा. कारण बोजा आहे, कुलकर्णी पदाचं एक दप्तर आहे, एक सगळ्यांचे हिशोब ठेवले जातात तिथं. आणि अशा पद्धतीने असताना एक दिवस काय झालं, अंमलदार तालुक्याच्या गावावरून एक अंमलदार आला आणि त्यावेळेला निळोबाराय आपले काय करत होते तर रामलिंगाची पूजा चालू होती. आणि सेवकानं सांगितलं की निळोबारायांना बोलवून आणा म्हणले, ते दप्तर तपासायला आलो आहे मी. त्यावेळेला निळोबारायांना निरोप मिळाला. निळोबाराय त्या रामलिंगाची पूजामध्ये होते. त्यांनी सांगितले मी माझ्या पूजा झाल्यानंतर, पूजाविधी झाल्यानंतर मी येतो. परंतु स्थानिक गाववाल्यांना काही जी वाईट माणसं होती त्यांना काय पाहवत नव्हतं निळोबारायांचं. त्यांनी सांगितलं बघा येणारच नाही तो, तुम्हाला शब्द डावलणारच तुमचा, तो ऐकतच नसणार आहे, बघा येतच नाही तो आता. म्हणून दुसऱ्यांदा परत सेवक पाठवला तरी निळोबाराय म्हणले की माझी पूजा झाल्यानंतर मी येईन. मग शेवटी तिसऱ्या वेळेला पाठवल्यानंतर मग शिरो निळोबारायांनी काय सांगितलं की चल म्हणले आत्ताच येतो म्हणून दप्तर उचललं, ज्या वह्या होता त्या सगळ्या घेतलं, दप्तर डोक्यावर घेतलं आणि महाराज कुठं आले, त्या अंमलदाराजवळ आले. चावडीवर थांबले होते सर्व. त्यांनी सांगितलं हा हिशोब तुमचा, जे काही जमा खर्च सगळा त्यांनी लेखी टाकी लिहिलेला होता, एक रुपयाची सुद्धा ह्याच्यामध्ये कसर नाही. वडिलांपासून त्यांनी वह्या आणल्या, त्या दाखवल्या आणि त्यांनी साष्टांग दंडवत घातला अंमलदाराला आणि सांगितलं की मला या सेवेतून मुक्त करा, कारण माझ्या भगवंताच्या आड मी भगवंताची सेवा करत असताना ही माझी नोकरी येते, त्यामुळे मला आता ह्याचा मला हे नकोच, हे कामच नको आहे मला. कुलकर्णी पदाचा राजीनामा देणारा पहिला व्यक्ती असेल ही कुलकर्णी पद मिळवण्यासाठी बरोच खस्ता खाव्या लागत होत्या. आणि ही पहिलीच अशी व्यक्ती की भगवंताच्या सेवेमध्ये माझं कुलकर्णी पद आड येतंय म्हणून त्यांनी काय केलं तर त्या नोकरीचा राजीनामा दिला, त्यातून मोकळे झाले. घरी आले आणि रामलिंगाच्या मंदिरामध्ये आले आणि त्यांनी दंडवत घातला, म्हणजे देवा आता मी मोकळा झालो, आता मी तुझ्या सेवेमध्ये राहीन. घरी आले आणि म्हणले आता हे गाव सोडायचं आपल्याला. आता जी काही चांगली माणसं होती जी काय चांगली माणसं होती त्यांनी विनवणी केली, नका निळोबाराय जाऊ तुम्ही. परंतु त्यांनी निळोबारायांना ऐकलं नाही. आता इथं राहण्यात अर्थ नाही म्हणले, आपल्या पांडुरंग पंढरीचा पांडुरंगाकडे आपण जायचं म्हणले. मैनाबाई नावाची जी पत्नी आहे तीसुद्धा भाविक ह्याच्यामध्ये असल्यामुळे तिनं सुद्धा सांगितलं मी सुद्धा तुमच्याबरोबर येणार. त्यांनी काय केलं बघा, जाता जाता दान देऊन टाकलेले, विकलेली नाही जमीन त्यांनी, सगळी घरदार सगळा प्रपंच सगळा त्यांनी एका इस्माला दान केला आणि दानपत्र लिहून देऊन ते मोकळेच निघाले. तर जायचे कुठं, चालत चालत दरमजल करत असताना नगर जिल्ह्यातील पारनेर, जी पारनेर जे गाव आहे ते पराशर ऋषींचं समाधी किंवा वास्तव्य असलेलं ते गाव आहे पारनेर, नगर जिल्ह्यामध्ये आहे. तिथं पारनेरला येऊन थांबले, कारण त्या गावामध्ये सगळे ब्राह्मण वर्ग वेदघोष सगळे चालत होते. अखंड कीर्तन प्रवचन ह्याच्यामध्ये मग्न असणाऱ्या गावामध्ये ते भावलं निळोबारायांना. तिथं काही दिवस त्यांनी वास्तव्य केलं आणि मग तिथून काय करू लागले महाराज, की आपल्या बायकोसमेत पंढरपूरला आले. पंढरपुराच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं. मग त्यांची जी वारी सुरू झाली, पंढरपूर आळंदी देहू अशी वारी सुरू झाली. असा नित्यक्रम झाला की दर महिन्याला महाराज जात होते, आपल्या बायकोला घेऊन चालत जात होते पायीवारी करायला. मग पंढरपूर आळंदी देहू इथपर्यंत जायचे. मग असं एक दिवस काय झालं की तुकाराम महाराजांचं गुणगान त्यांनी बऱ्याच कीर्तनातून ऐकलं होतं, परंतु त्यावेळेला वैकुंठ गमनाला तुकाराम महाराज गेले होते. मग त्यांचा असा ध्यासच वाढला. परत त्यांच्या मुलांची गाठ पडली, चिरंजीव तुकाराम महाराजांचे नारायण महाराज, त्यांची भेट घेतली आणि त्या नारायण महाराजांच्या बरोबर तीर्थयात्रेला सुद्धा बऱ्याच वेळाला कोण गेलेले आहे तर हे निळोबाराय गेलेले आहेत. त्यांची एवढी मनातील एवढी भाव वाढला तुकाराम महाराजांच्या बद्दलचा की जर तुकाराम महाराज वैकुंठावरून भागीरथी आपल्या मुलीसाठी भागीरथीसाठी येऊ शकतात, दर्शन देऊ शकतात, किंवा संताजी महाराज जगनाड्यांसाठी येऊ शकतात वरून, तर माझ्यासाठी काय येणार आहेत? म्हणून त्यांनी एक अट्टहास केला आणि इंद्रायणीच्या नदी तीरावर त्यांनी एका बाजूला झोपून उपोषणाला सुरुवात केली. तब्बल बेचाळीस दिवस, आता बरेच ठिकाणी व वर्णन वेगवेगळे आहेत, परंतु बेचाळीस दिवस पूर्ण गेल्यानंतर बेचाळीस दिवस उपोषण घडलं, अन्न पाण्याचा त्याग केला आणि तुकाराम तुकाराम तुकाराम, जिथं ज म्हणजे तोंडामध्ये सगळी वाचाच त्यांची, तुका तुका, जनी मनी तुका, राणी वनी तुका, सगळीकडे तुका तुका दिसू लागला त्यांना. आणि ते म्हणले मला तुकाराम महाराजांचं दर्शन झाल्याशिवाय, त्यांनी अनुग्रह दिल्याशिवाय मी हा देहच ठेवत नाही. आता बेचाळीस दिवस झाल्यानंतर बेचाळीसव्या दिवशी पा एवढी केविलवानं ती निळोबारायांचं रूप बघितलं नाही, सगळे गात्र शिथिल झाली आणि ते पडूनच होते. मग शेवटी पांडुरंगाला कळवळा आला, पांडुरंगांनी दर्शन दिलं. उठ म्हणले निळोबा उठ, मी आलोय. त्यांनी छोटीशी नजर आपली मोठी केली, बघितले तर त्यांनी काय केलेलं आहे तर बघितलं तर कोण आहे तर विठ्ठल आहे, साक्षात विठ्ठल आहे. परंतु बघा भाव कसा आहे बघा. तर त्यांनी विचारलं देवाला, येथे तुझं लागे बोल बोलावले कोणी, प्रार्थना वाचुनी आलासी का? प्रल्हाद कैवारी दैत्यासी दंडाया, स्तंभी देवा देवराया प्रकटला. तैशा परिबा माझ नाही संकट, तरी का फुट फुकट श्रम केला? निळा म्हणे आम्ही नोळखोची देवा, तुकयाचा धावा करीतसे. आणि स्पष्ट शब्दामध्ये असं कोणी सांगेल का? कारण संत येते आणि त्यांनी त्यांना अधिकार आहे, आपल्याला बोलायचा अधिकार नाही. देव आलाय साक्षात आणि त्याच्या पुढं काय म्हणताय ते की मी तुला देवा ओळखत नाही, आता आलायस ते ठीक आहे, परंतु मला आता मी धावा कोणाचा करतोय तर तुकाराम महाराजांचा करतोय. मला तुकारामांची भेट घ्यायची आणि प्रल्हादासाठी जसा तू आलास, स्तंभामधून बाहेर निघालास, तसे एवढं संकट माझ्यावर काय आलेलं नाही. देवा बा बा म्हणतायत. बा म्हणजे कोण तर मायबाप बा. असे त्यांनी अवहेलना सुद्धा केली नाही. पांडुरंगाला त्यांनी दंडवत घातला आणि म्हणले देवा आता मला फक्त तुकाराम महाराजांचं दर्शन पाहिजे. म्हणून तो पांडुरंगांनी काय केलं, मग पांडुरंगांनी आदेश दिला. असे आख्यायिका सांगितली जाते की तुकाराम महाराजांना आदेश दिला आणि तुकाराम महाराज आले आणि तुकाराम महाराजांनी काय केले तर दा द समोर उभे राहिले आणि मग निळोबाराय उठले, ठेवून या हात कुरवाळीला माता, सांगितली चिंता न करावी. तुकाराम महाराजांनी काय केलं तर डोक्यावर हात ठेवला आणि बीज मंत्र दिला. वारकरी संप्रदाय रामकृष्ण हरी हा बीज मंत्र दिला आणि म्हणले इथून पुढं सर्व देवाचा महिमा तू गा. मग ह्या निळोबारायांना एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की ते आता म्हणले आता पूर्णपणे आपण वाहूनच घ्यायचंय, कुठं ह्यालाच वाहून, पांडुरंगालाच वाहून घ्यायचंय. मग त्यांनी काय केलं, ती अखंड वारी चालूच होती. शेजारच्या गावचा पिंपळनेरचा एक पाटील आहे, म्हणजे आख्यायिकेमध्ये उल्लेख आहे उल्लेख आहे रामचंद्र पाटील नावाचा एक पाटील आहे पिंपळनेरचा. वारी वाटेवरच पारनेरपासून पंढरपूरला जात असताना वारी वाटेवरच पिंपळनेर एक गाव आहे, त्या गावचा पाटील आहे रामचंद्र पाटील. बरेच वर्षापासून त्याला कुष्ठरोगाचा आजार आहे आणि तो आजार काही केला जात नाही. म्हणून त्यांच्या मुलाला भुलोजी पाटलाच्या मनात पांडुरंग गेले आणि त्यांनी सांगितलं की तुझा हा रोग जर बरायचा करायचा असेल वडिलांचा तर निळोबारायण जे दर महिन्याला वारीला माझ्याकडे येतात त्यांच्या हस्ते बुक्का लावून घ्या, तुमचा रोग जाईल, तुझ्या वडिलाचा रोग जाईल. मग ती जागे झाली स्वप्नातून, म्हटली निळोबारायांची आपण वाट पाहूया. एक दिवस निळोबाराय भेटले वारीला जात असताना, त्यांनी सांगितला प्रकार असाच झालाय, स्वप्नात आलोय. निळोबाराय हसले, म्हणले अरे या त्या पांडुरंगाशिवाय कोण आहे दुसरा आपल्याला सोडवणारा. मग त्यांनी म्हणले माझं काम करतो, मला काय तुम्ही जास्त हे करू नका, कारण माझे एवढं काही पात्रता नाही, तरी पण मी प्रयत्न करतो. म्हणून त्यांनी काय केलं, बुक्का लावला, त्या रामचंद्र पाटलाला आणि तेव्हापासून त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा झाली, कुष्ठरोग पूर्ण बरा झाला. मग लोकांनी डोक्यावरच घेतलं. आणि एक तर असं झालं होतं की तुकाराम महाराजांनी दर्शन दिलं होतं, त्या दर्शनामुळे सुद्धा गौगावा सगळीकडे वाढला, भजन कीर्तनाला माणसं वाढू लागली, पायीवारीमध्ये बरेच शिष्य झाले की त्यांच्या पायीवारी मोठी मोठी विस्तारत गेली. असं मानणारं झालं. परत दुसऱ्या वेळेला रामचंद्र पाटलांना आजार बरा झाला. मग शेवटी रामचंद्र पाटलांनी त्या बोलोजी पाटलांनी काय केलं, वडिलांची इच्छा आहे म्हणले तुम्ही आता आमच्या गावीच राहा म्हणून रामचंद्र पाटलांनी बक्षीसपत्र करून घर वाडा दिलं त्यांना, जमीन दिली, जागा दिली तिथं, आणि तिथं वास्तव्यात राहा म्हणले. महाराज तिथं सुद्धा परत वास्तव्याला आले, तिथं राहिले. मग मधल्या काळामध्ये वारी सुरू होती, बरेच वारी सुरूच असताना आता सामान्य कुटुंबातले महाराज आणि त्यांच्या मुलीचं लग्न होतं. आणि या मुलीच्या लग्नामध्ये विठू नावाचा एक गडी आला. त्याच काळामध्ये तीन चार दिवस विठू नावाचा गडी तिथं होता. राब राब राबला. त्याने सांगितलं की मी लांबून आलोय, पण तुमच्या घरी कार्य आहे, कळलं, मी आपलं काम करतो, मला काहीतरी बिदागी द्या, म्हणजे काहीतरी नंतर द्या म्हणले दक्षिणा तुम्हाला द्यायचं आहे ते, माझा पगार वगैरे काय नंतर द्या, पण मला आधी काम करू द्या. हर एक गोष्टीनं भगवान पांडुरंगानं विठू नावाच्या गाड्याच्या रूपामध्ये तिथं राबला तीन ते चार दिवस. सगळे झाल्यानंतर एवढं मस्त लग्न झालं किंवा सगळं सोपस्कार पार पाडले. आणि लग्न झाल्यानंतर महाराजांना आठवण झाली की म्हणले विठू ये, म्हणले विठू त्याला ये म्हणले, तुझी एकदा हिशोब चुकता करूया आपण म्हणले, चांगलं काम केलंस विठू. विठू काय म्हणाला, विठू म्हणाला विठू म्हणाला मी आलो मालक, मी आलो म्हणले, मी जरा देवघरातून जाऊन आलो म्हणले. जो विठू गेला ते परत बाहेर येत नाही. बराच वेळ झाल्यानंतर विठू बाहेर येत नाही, हाका मारल्या तरी येत नाही. शेवटी निळोबराय आत गेले धावत धावत, बघतायत तर देवघरामध्ये देवाऱ्यामध्ये त्या ठिकाणी तुळशी माळ, तुळशीची फुलं आणि बुक्का दिसला. त्यांनी ओळखलं की माझ्या पांडुरंगानं मा माझ्यासाठी काय केले, किती कस्ता खाल्ल्या, चार दिवस इथं मा पांडुरंगच दुसरा कोण आहे, पांडुरंगच एवढी सेवा करून घेतली, म्हणजे आपण सेवा केली, जीव तळमळला निळोबरायांचा. म्हणजे आता काय नाही, आता फक्त पांडुरंगाच्या भक्तीमध्ये जाऊ. बरेच वर्ष गेली, असं अखंड वारी चालू होती, बरेच समाज जमू लागला, कीर्तन भजनं होऊ लागली, आणखीन आणखीन पर परमार्थामध्ये जास्त उडी होऊ लागली त्यांची. मग त्यांनी बरंचसं लिखाणसुद्धा केले. तीनशे जवळजवळ तीनशे बत्तीस ओव्यांचं एक आपल्या सद्गुरूंची महती स्तुती सांगणारा एक तीनशे बत्तीस ओव्या त्यांनी केल्या. अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत, बरेचसे ग्रंथ सामुग्रीसुद्धा त्यांनी स्वतः लिहिलेली आहे. बरेच त्यांचं वाङ्मय पण भरपूर आहे निळोबारायांचं. मग शेवटी शेवटच्या काळामध्ये पांडुरंगाकडे काय झालंय, त्यांनी म्हणजे आता मला येता येत नाही देवा, मला आता इथे येता येत नाही, तर तूच काय पण कर, मला आता ज माझ्या आता इथून पुढं वारी थांबेल, कारण माझे आता शरीर गात्र शिथिल झाले आहेत. मग पांडुरंगांनी साक्षात्कार देऊन सांगितलं की तू काय करू नको, तू इकडे येऊ नकोस, मीच माझ्या रुक्मिणी देवी सवित तिथं तुझ्या तिथंच येतो, पिंपळनेरला मी तिथं येतो, त्या डोहामध्ये माझ्या मूर्ती सापडतील, त्या घरी आण आणि तिथं स्थापना कर माझी. हो, तर तो कुठला देह आहे, तर घरी आले, पिंपळनेरला निळोबाराय, आणि मग त्यांनी गावातल्या माणसांना घेऊन ते गेले, पालखीसहित गेले. तर त्या डोहामध्ये विठ्ठलवाडीजवळ जो डोह आहे त्या डोहामध्ये भीमा नदीच्या डोहामध्ये त्यांना राम आणि विठ्ठल आणि रुक्मिणीची मूर्ती सुशोभित अशी मूर्ती सापडली. वाजत गाजत घरी आणली. मोठा जय जयकार झाला निळोबारायांचा की साक्षात दृष्टांत झाला, सगळं झालं. परंतु आता एक कोडं पडलं, सामान्य कुटुंबातले म्हणजे घरात देव ठेवायचा कसा? तात्पुरता ठेवला बाजूला, तिथंच पूजा अर्चा करू लागले. परंतु मनात एक संकल्प उठला की आपला मंदिर बांधलं पाहिजे, मंदिराशिवाय देवाला ठेवता येणार नाही, आता तात्पुरता घरात ठेवूया आपण. परंतु मंदिर हे बांधण्याचा एक संकल्प त्यांच्या मनामध्ये उभारला. आणि मग तेवढ्याच काळामध्ये एक विठ्ठल नाईक नावाचा एक सावकार तिथं आला आणि त्यांनी सांगितलं की मी गुजरातचा मधला आहे मूळ, पण पंढरपुरामध्ये माझी मोठी सावकारी आहे, तर तुम्हाला काय जे पैसे लागतील ते मी देतो. मग ते मंदिराचा खर्च त्या विठ्ठल नाईक नावाच्या इस्मानं केला. त्या विठ्ठल नाईकांनी इस्माने केल्यानंतर ते म्हटले माझी चुकती नंतर करा. आणि एक चा एक पाच ते सहा दिवसांनी तो तिथून म्हणजे पैसे देण्याच्या काळामूर्ती मंदिर निर्माणाचं काम होतं तोपर्यंत त्याने पैसे देऊन गेला. मंदिर पूर्ण झालं. म्हणून महाराजांनी काय केलं म्हणले त्या विठ्ठल नायकानं आपल्याला भरपूर सहकार्य केलं आहे मंदिर निर्माणामध्ये, तर त्याचे काय पैसे ते आपण वर्गणी काढूया किंवा काहीतरी करूया. त्याला बोलावणं केलं. परंतु तिथं पांढर पंढरपूरला जाऊन चौकशी केली असता विठ्ठल नाईक नावाचा कोणीही सावकारसुद्धा नव्हता आणि कोणीही नव्हता. शेवटी निळोबारायांनी ओळखलं की आपला ठिकठिकाणी आपला पांडुरंग जीवाभावाचा सोयरा तो काय करू लागलाय, मला मदत करतोय. त्यांना एवढं बरं वाटलं की बास म्हणले महाराजांनी कृपा केली, तुकाराम महाराजांनी तर दर्शन दिलंच, परंतु पांडुरंगसुद्धा माझ्या पुढे मागं सारखा मला सांभाळते, राहून पुढे मागे सांभाळीत आली आगारत निवाराया. म्हणजे ह्या अभंगाप्रमाणे विठुराय आपला काय करतो, सर्वांसाठी विठुराया चांगलाच आहे. आणि निळोबारायांच्या या चरित्रातून आपला सांगायचा भावार्थ एवढाच आहे की महाराजांनी आपल्याला भक्तीचं एक टोक दाखवून दिले. आता त्याच्यामध्ये अपभ्रंश बरेच असतील किंवा कथा वेगवेगळी सांगितली जात असली तरी आपण भाव पाहावा, भाव पाहून चरण धरावं. आपण त्या कलियुगामध्ये जर नाम घेतलं तर नामाशिवाय तारक कोण नाही. आता या काळामध्ये आपण दानसुद्धा केलं पाहिजे. आपल्या स जी मिळकत आहे शंभर टक्के असेल तर त्यातले एक दहा टक्के पाच टक्के दान धर्मासाठी वापरा, तरच आपल्याला पुण्याचा वाटा मिळणार आहे आणि आपल्याला ठाई ठाई आणि मुखामध्ये नामस्मरण ठेवा, तरच आपल्याला काय होणार आहे तर या कलियुगामध्ये आपल्याला पांडुरंग भेटल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आपली माझी ही कथा तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनेल आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.